सासू चावडा भाडा.
व्हिडिओ काढतोय तू.
गाईज, आज आम्ही आणले स्पेशल बिर्याणी खेडवरून. मॅडम आता वाढणार आहेत. आजचा सगळा काय म्हणतात त्याला कारभार मॅडमनी घेतले ना. बघू दे. हां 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 हम्म, हम्म. इकडं आतमध्ये कुठं? हा घे. नाही धर. हम्म, असंच धरून ठेव. असंच धरायचं, असं धरायचं बंदुकीसारखा समोर. ठॉन ठॉन ठॉन. अरे लाव का? कुठं लावतोय?
वातीचा टोक पेटो गट्टा.
हा हा हा.
उठ पक्यात पक्यात उठ.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो तुम्हाला माझ्या फॅमिलीबद्दल खूप सारे क्वेश्चन्स होते की फॅमिली कुठे असते, नक्की कोण कोण आहे फॅमिलीमध्ये. सो या सगळ्या भरपूर साऱ्या कमेंट्स होत्या. सो त्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर आज मिळणार आहेत. सो आज माझा एक फॅमिली ब्लॉग येणार आहे आत्ता. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनल नवीन बघतायत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो आत्ता आम्ही पहिल्यांदा आंबे भरायला घेतोय, जे की आमच्या सासरवाडीतून आणले होते. सो ते थोडेसे कमजोर बॉक्स होता. सो त्याला असं पॅकिंग चिकटपट्ट्या लावून बसवलेला आहे त्या बॉक्सला. सो त्याला आता प्रॉपर बॉक्समध्ये भरतोय अनुजा आणि मी, म्हणजे आमच्या मॅडम आणि मी. मॅडम कुठे गेले हो? पहिले मोजा किती आहेत ते, नाहीतर दोन आंबे एक्स्ट्रा जातील आपल्यातले उगाचच. अरे ह्या बॉक्स खालीवर आहे ना, हे झालं आहे लडबड, ते खराब होईल. नाही तयार झालेत आंबे, या चांगल्या बॉक्समध्ये भरून ठेवतो.
चल, आमच्या नवीन सुनबाईचं आता आगमन झालेलं आहे पुन्हा आपल्या सासरी. तर बघाच
बघाच.
पुढे.
<laughs>
हो, मोठ्या जाऊबाई चाक काढतायत. हा, आता काहीतरी फेका.
भात पाडा ना डोक्यात.
आई थुतू करा.
हा.
हा
परत सध्या आली.
उजवा पाऊल ना.
आता पहिला माप ठेवू, परत माप ठेवू.
मोठं
शंभर शंभर वर.
माझ्या पण तांब्या उलटा.
चिखल करू नका.
नाही नाही, आम्ही पुसतो बुवा आमचा, आम्ही पुसतो लगेच आम्ही.
षष्टी बाहेर जाते. गेली.
नाही गेली बाई, आता कुठे येणार त्यांच्याने?
ए वाट टपकवला.
मस्त फिल्डिंग फिल्डिंग.
सिक्स काय सिक्स आहे की?
फिल्डिंग आहे.
काय नाही, काय नाही सूर्या.
दोन रन आहेत.
लाईट नाही चालू.
गेला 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 दोन्ही गेला.
ह्याचं ते मारता मारताना एक सिक्स काय मारताना मारताना संपला तो.
काय एक सिक्स मारून गेला. झाला वय झाला बिचाराचा आता. संपला.
अशी का करते?
हम्म?
अरे या इकडे सगळे बसा. सर या टेबल बसाय.
नाही बस.
बसा हो, या टेबल बसा. एवढा उपवास आहे माझ्या घरी खाऊ खरं. तू काय रमजा या पुढे. अगं केक कापायचा आहे.
माझ्या मांडीवर ये.
मग काय झालं अंकिता?
अरे बस तू इथे. माझ्या बाजूला बस.
काकीच्या मांडीवर बस.
ये.
मोठ्या काकांकडे जाते का?
ये. अगं केक कापाय आपल्याला केक. बाबा, ये, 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 लवकर ये. ये.
काकींना.
पाटलाच आहे तो.
हो.
अरे हाताने बरोबर. असाच बरोबर. खा खा. अरे खा बाय, खा. घाबरली तुला ती. ती बघ तिकडे गेली.
खा ना.
अरे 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 का बाय?
एवढा काय तुम्हाला थोडासा दिलाय. थोडं मोठा
सासूचा चावडा भाडा.
फोटो नाही, व्हिडिओ काढतोय तू. ते बनवतात. खा नाही, एकच आवाज आहे.
हा हा हा. चला. आ आ आ.
खा.
तिला आठवलं पाहिजे बर्थडे काय तो. जग काय.
रागावले. अगं हसा आई, हस.
खा कर.
त्या दिवशी गुलाबजाम खाल्लेस आई हा.
गुलाबजाम चार खाल्लेस त्या दिवशी हा.
थोडस काय होते?
खा खा. अगं ती बनवते खा.
तिकडे.
हम्म. झालं बस.
सो गाईज, माझ्या मम्मीचा बड्डे होता आज, सो त्याच्यामुळे ही गडबड सगळी चालू आहे. सो याच्यात अर्धी फॅमिली आहे, अर्धी फॅमिली म्हणजे आमची पोरं सगळी गेलेत पुण्याला, त्यांना सुट्टी नव्हती. आणि त्याच्यानंतर बाकीचे आजी आजोबा वरतीच आहेत, सो त्यांना रात्रीचं यायला खाली जमलं नाही. सो बाकीच्यांची ओळख तुम्हाला करून देतोच आता व्लॉगमध्ये. नाही होत आहेत ॲडजस्ट झाले. सो गाईज, हे आमच्या मासाहेबा, हे पप्पा, त्याच्यानंतर ही आमची आजी, त्याच्यानंतर ही दीदी, तिला तर ओळखत असाल तुम्ही. त्याच्यानंतर हे काका आणि ही काकी, त्यानंतर हे आमचे चुलत काका आणि ही चुलत काकी. ठीक आहे, फॅमिली थोडी जास्त मोठी आहे, सो तुम्ही कन्फ्यूज व्हाल. त्याच्यानंतर मॅडमना तर ओळखता, हे आमचे शेजारीनबाई कानीबाई. त्याच्यानंतर ह्या का ह्या काकांची ही मुलगी, आणि कुठे गेला हा मुलगा, ह्याचे मम्मी पप्पा बाहेर गेलेत प्रोग्रामला, सो ते आत्ता नाही आहेत. त्याच्यानंतर ह्या सख्या काका काकींची आमचा हा एक मोठा पुण्यात आहे, सो त्यांना तुम्ही बघितलं असेल. त्याच्यानंतर हे आमचे मराठी शाळेचे सर शिक्षक आणि ह्या त्यांच्या मिसेस. त्याच्यानंतर सागर आणि ही त्याची आता झालेली वाईफ. सो असा आमचा परिवार आहे. कोण? हां, ही ही आमच्या सरांची मुलगी, ह्या सरांची ही मुलगी अन्वी. नाव काय का तुझं सांग लवकर. अन्वी. आणि हे आमचे सगळ्यात मोठे शेठ, पप्पांचे खास लहानपणापासूनचे मित्र प्रकाश चव्हाण. आणि हा आमच्या आत्याचा मुलगा, आत्या पण बाहेर गेली काकांसोबत प्रोग्रामला. सो अशी सगळी आमची फॅमिली आहे आणि अर्धी फॅमिली बाकीचे, आणि ते आमच्या आत्यासाहेब भारती आत्या. सो अशी सगळी फॅमिली आहे, अर्धी बाकी वरच्या घरी आहे. सो नेक्स्ट ब्लॉगला बाकीची फॅमिली दाखवतो. सो चलो let's go, cap cake घ्या कापायला.
अष्टपुत्र भाऊ.
गाईज, आज आम्ही आणले स्पेशल बिर्याणी खेडवरून. मॅडम आता वाढणार आहेत. आजचा सगळा काय म्हणतात त्याला कारभार मॅडमनी घेतले ना. बघू दे. हां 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 हम्म, हम्म. इकडं आतमध्ये कुठं? खा खा. हां हां, गार आता थांबा, इथं आहे, थांबा. किती किलो आणलेस रे? तीन.
एक भांडं या ना जरा बाहेर वर राईस काढायला.
वाडगा मोठा तो सगळं.
पत्र हे.
सो गाईज, आम्ही आत्ता उडवणार आहे दोनशे ऐंशी शॉर्ट्सचा, दोनशे ऐंशी की दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉर्ट्सचा हा स्काय स्कायवाला काय आहे याला म्हणतात स्काय शॉट्स, हातात घेऊन स्काय शॉट्स आहे ना वात.
आतमध्ये
हम्म, आहे. हां, अरे पण ते एकत्र लावायला पाहिजे सगळ्या.
असं एकत्र लावायचं.
मग बाटली घ्या पाहिजे काहीतरी खाली.
बाटली नाही तर हातात पकडायचं आहे.
हातात धरायचा, उडवायचा.
अरे नको धरायचं पण नको.
तू तू धर.
मी धरणार, मी असा धरणार. का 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 तू तो उभा राहा फक्त गंमत होय.
कुठून उडणार, कुठून उडणार ते? ते कुठून उडणार आहेत? अ, कुठून उडतात?
घे. नाही धर. हम्म, असंच धरून ठेव, असंच धरायचं, असं धरायचा बंदुकीसारखा समोर.
तुझ्या घरात उडवशील.
ठॉन ठॉन ठॉन.
वरती ना.
एवढे सगळेजण फक्त शॉर्ट्स बघायला आलेत आणि जर का फुटला नाही तर. अरे लाव का, कुठं लावतोय?
वातीचा टोक पेटव गट्टा.
लागली
हा हा हा.
वर कर, वर कर.
उठ पक्यात पक्यात उठ.
तर काय हा.
ए काय रे?
रिवर्स आला ना येईल, थांब.
दम नाही तो काही.
तू सोडशील खाली. हा, येस.
मम्मी इकडे ना, मम्मी मम्मी ये, मम्मी ये लवकर ये, तू पकड, काय नाही
मम्मी तुला बोलवतोय.
खाली पडा.
धर तू, खाली आडवा करू नको.
असं नाही करायचं. हा पकड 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 पकड, हा पकड, हा पकड, हा पकड. मला दे, मला दे. हा पकड.
तो म्हणजे काय आहे?
संपला काय? थांब, थांब. संपला.
त्या फिरवशील चुकून. हाय
ए थांब थांब,
झाले, वाजले. किती वाजले?
मम्मी बघ मोजते.
अडीचशे रुपये आले.
ये बाहेर.
मम्मी म्हणते दीडशे कुठे झाले?
ए बाबा, एखादा चुकून राहिलेला असेल.
जाऊ दे, आल्याप्रमाणे वाजले. सो गाईज, फायनली आपला बड्डे सेलिब्रेट झाला, सगळं झालं, जेवण पण झालं आणि आता आम्ही आलो टेरेसवर. मॅडमना थोडेसे चांद तारे दाखवतोय. अं, लग्नाच्या आधी लग्नाच्या आधी प्रॉमिस दिलं होतं की तुम्हाला चांद तारे दाखवेन, म्हणून चांद तारे दाखवायला आणले वरती टेरेसवर.
नाहीच आहेत. छान तर गायब झाले.
सो चलो आता मी चांद तारे दाखवतो. सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care, bye.